जेवढे जेवढे म्हणून पुलं आहेत, त्या पुलाच्या बाजूचे जे भराव आहेत त्या भरावामध्ये भराव काढून त्या ठिकाणी कमानीचे पूल बांधले पाहिजे, तरच पाणी पास होणार आहे, तर महापुराच्या भीतीतून जनतेची मुक्तता होईल असं आमचं मत आहे. आणि ते जर सरकार करणार नसेल, कर्नाटक सरकार ऐकणार नसेल तर महाराष्ट्र सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि नेहमीप्रमाणे सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्हा हा महापुराच्या भीतीच्या छायेखाली हे 2-3 महिने जात असतं. याचं कारण बदलत्या परिस्थितीनुसार कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडतो, नद्यांचं पाणी धारण करण्याची क्षमता कमी झालेली आहे, नदीपात्रामध्ये पाण्याच्या प्रवाहामध्ये अनेक अडथळे तयार झालेले आहेत आणि शिवाय पाण्याच्या प्रवाहाला जी गती पाहिजे ती गती पूर्वीसारखी नसल्यामुळं पाणी तुंबून राहतं आणि त्याचं रूपांतर महापुरामध्ये होतं. एकतर जुलै महिन्यामध्ये कृष्णा आणि त्याच्या उपनद्यांना जे पाणी येतं ते साधारणपणे कोल्हापूर जिल्ह्याचा म्हणजे महाराष्ट्राचं हद्द सोडत असताना जवळपास दररोज 5 लाख क्युसेक इतका पाण्याचा प्रवाह असतो. कारण हे सारं पाणी महाबळेश्वर ते आंबोली ही जी सह्याद्रीची पर्वतरांग आहे, लांबी जवळपास 225 किलोमीटर आहे, एवढ्या क्षेत्रामध्ये पडणारा पाऊस आणि हा सगळा अति पावसाचा प्रदेश आहे.
प्रेसमध्ये एक 10 मिनटं.
आंबोली असेल, गगनबावडा असेल किंवा महाबळेश्वर असेल, आणि या डोंगरावर पडणारं सारंच्या सारं पाणी हे कृष्णा नदीमध्ये दूधगंगा, वेदगंगा, त्याचबरोबर चिकोत्रा, पंचगंगा, वारणा, कोयना आणि कृष्णा ह्या सगळ्या नद्यातनं हे पाणी येत असतं आणि हे पाणी पुढं अलमट्टीच्या दिशेने जातं. परंतु अलमट्टी धरणाच्या उंचीवरून, अलमट्टी धरणामध्ये पाण्याच्या पातळीच्या उंचीवरून अलीकडच्या काळामध्ये सातत्याने चर्चा होते आणि ह्या कर्नाटक सरकारच्या आडमोठे भूमिकेमुळं कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या नदीकाठच्या लोकांना, विशेषतः कराड असेल, सांगली असेल, इचलकरंजी असेल, कोल्हापूर असेल, या मोठ्या शहरांना सुद्धा त्याचा महापुराच्या माध्यमातून फटका बसतो. आणि सातत्यानं कर्नाटक सरकारकडून असं सांगितलं जातं की अलमट्टीचं बॅकवॉटर महाराष्ट्रामध्ये येत नाही. आमच्यातले काही तथाकथित जलतज्ञसुद्धा असाच दावा करतात. मुळामध्ये हा बॅकवॉटरचा मुद्दा नाहीच आहे. मुद्दा कुठला आहे की डोंगरावर पडलेलं पाणी आपल्याकडे येतं ते अत्यंत वेगात येतं, कारण त्याला उतार प्रचंड आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर कोयना नदी धरणापासून कराड जवळपास 68 किलोमीटर नदीचा प्रवाह आहे आणि या नदी
मेसेज केलाय मेसेज जा डायरेक्ट.
ह्याला जवळजवळ एवढ्या प्रवाहाला जो वेग आहे, वेगात येणारं पाणी हे कराडपर्यंत येतं.
नाही ना काय.
कराडपासून पुढं जाणारं पाणी मात्र अत्यंत संथगतीनं जातं. त्याचं कारण कराडला कृष्णेच्या पाण्याचा जो तळ आहे तो साधारणपणे 540 मीटर समुद्रसपाटीपासून उंचीवर आहे आणि सांगलीला तो 527 मीटर, म्हणजे 13 मीटर केवळ त्याला उतार मिळतो आणि त्यामुळे सांगलीच्या दिशेनं संथ गतीनं जातं. आणि सांगलीपासून आलमट्टीपासून पर्यंत अजून ते संथ गतीनं जातं. याचं कारण आलमट्टीला आता ते 524 मीटरला पाण्याची पातळी स्थिर करू पाहत आहे. गेल्या वर्षीपर्यंत 519 मीटरपर्यंत स्थिर करत होते. म्हणजे 519 आणि 524 म्हणजे केवळ 5 मीटरचा. आणि सांगलीपासून आलमट्टी हे 220 किलोमीटर लांब आहे. म्हणजे 200 इथं बघा, 68 किलोमीटरला जवळजवळ 100 मीटरचा उतार मिळतो. इतक्या उतारानं पाणी वेगात कराडपर्यंत येतं. आणि सांगलीपासून आलमट्टीपर्यंत पाण्याचा जो प्रवाह आहे त्याला उतारा मिळतो फक्त 527 आणि 519 जरी धरलं तरी 8 मीटरचा उतारा मिळतो 220 किलोमीटरला. आणि त्यामुळं सांगली, कोल्हापूर, सातारा ह्या जिल्ह्यामध्ये डोंगरातलं येणारं पाणी अत्यंत वेगानं येत राहतं, पण पुढं सरकणारं पाणी मात्र हळूहळू पुढं जातं, पाण्याची गती कमी होते. आणि त्यामुळं समजा 5 लाख क्युसेक जरी आपल्याकडे पाणी आलं तर पुढं 5 लाख जात नाही, ते पाणी रेंगाळतं आणि पुढं त्यातलं कमी जातं, कारण पाण्याचा वेग कमी झालेला असतो. पण पाठोपाठ दुसरं पाणी यायला लागतं आणि त्यामुळं पाण्याची फूग तयार होते आणि म्हणून 25 ते 30 दिवस पूर रेंगाळतो. हे खरं कारण आहे. आणि म्हणून पहिल्यापासून गेल्या 20 वर्षापासून सातत्यानं आम्ही मागणी करतोय की किमान 15 ऑगस्टपर्यंत तरी, म्हणजे जो पावसाचा जोर कमी होऊपर्यंत तरी अलमट्टीच्या धरणामधले पाण्याची पातळी ही 509 मीटरच्या आसपास ठेवावी, म्हणजे अजून थोडासा पाण्याला गती जास्त मिळेल आणि पाऊस जास्त पडला तरीसुद्धा आमच्याकडून पाणी लगेच. अलमट्टी धरण बांधायच्या पूर्वी म्हणजे साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे 2002ला काहीतरी अलमट्टी धरण पूर्ण बांधून झालं. त्याच्यापूर्वी सुद्धा पूर यायचे. 1992चा पूर मोठा आलेला होता, 98चा पण पूर मोठा आलेला होता. पण त्यावेळी 5-6 दिवसामध्ये तो पूर ओसरायचा. पण आता 20-20, 25-25 दिवस पूर का रेंगाळतो, तर ते पाणी पुढं सरकायला वाव राहत नाही म्हणून तो पूर रेंगाळतो. आणि त्यामुळं त्यांना जर का पाणी अडवायचं असेल, त्यांच्या वाट्याचं पाणी आहे, त्यांना अडवायचा अधिकार आहे, हे सगळं बरोबर असलं तरीसुद्धा ते चुकीच्या वेळी पाणी अडवतात आणि त्याचा त्रास ह्या 3 जिल्ह्यातल्या शहरी आणि ग्रामीण भागातल्या लोकांना होतो. हजारो कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं पिकाचं सुद्धा नुकसान होतं. आणि त्यामुळं हा मुद्दा खरं तर सरकारनं लावून धरला पाहिजे. आणि या संदर्भामध्ये ही होणारी जी काय आर्थिक नुकसान आहे आणि मानसिक त्रास आहे किंवा याच्यामध्ये अनेक वेळा पूरबळीसुद्धा ठरलेले आहेत, त्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकारने गेलं पाहिजे असा आमचा आग्रह आहे. त्यासाठी आमचं आंदोलन चालू आहे. यात हे अलमट्टी हे एकमेव कारण नाही, अलीकडच्या काळामध्ये अलमट्टीबरोबरच ह्या कृष्णा आणि तिच्या उपनद्यावर वेगवेगळ्या ठिकाणी 2 गावांना जोडणारी जी काही पुलं बांधलेली आहेत ती पुलंसुद्धा तितकीच कारणीभूत आहेत त्या महापुराला. आणि याचं कारण असं आहे की पूल बांधत असताना सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी ना खगोल तज्ज्ञांचं भूगर्भ तज्ज्ञांचा हे घेतो, अभिप्राय घेतात, ना इरिगेशन डिपार्टमेंटचा अभिप्राय घेतात. त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते फक्त पुलाचं स्ट्रक्चर तयार करत असतात आणि एक प्राथमिक फक्त त्यांचा म्हणणं घेतलं जातं की पाणी पास किती होईल. पण हे कुणीही सांगत नाही की पाणी पास तर होतच, कारण पाणी शेवटी उंच ठिकाणाहून कमी उंचीच्या दिशेनं जातं, परंतु ते पाण्याची गती मंदावते हे कुणी लक्षात येत नाही. त्यामुळं नदीच्या पात्रापुरतंच तेवढ्या कमानी बांधल्या जातात आणि नदी पात्राच्या अलीकडं आणि पलीकडं जवळजवळ 1.5-1.5, 2-2 किलोमीटर जो भराव टाकला जातो, त्या भरावामुळं सुद्धा हे भराव हे महापुराला कारणीभूत ठरत आहेत.